संपूर्ण सिंधुदूर्ग जिल्ह्याचं लक्ष लागून असलेल्या माजी शिक्षण मंत्री तथा आमदार केसरकर यांच्या होम पिचवर महायुती होणार की नाही हे चित्र अजून स्पष्ट झालं नाही. दरम्यान सावंतवाडी नगरपालिका निवडणूक भाजपकडून युवराज्ञी श्रद्धा भोसले, उबाठा गटाकडून सीमा मटकर तसेच शिंदे शिवसेनेकडून ॲडव्होकेट नीता कविटकर यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. परंतु अनेक वर्ष सावंतवाडी नगरपालिकेत माजी उपनगराध्यक्ष कार्यरत असलेल्या माजी सौ अन्नपूर्णा कोरगावकर यांनीही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याने अर्ज मागे कोण घेणार की बंडखोरी होणार याचे चित्र स्पष्ट झालेले नाही. एकंदरीत सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक चुरशीची होईल यात शंका नाही. दरम्यान माजी उपनगराध्यक्ष सौ अन्नपूर्णा कोरगावकर यांनी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी प्रतिक्रिया साधली.
जर भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी करत अपक्ष लढणार का?
I feel it is not बंडखोरी. माझ्या सावंतवाडी शहरासाठी सेवा करण्यासाठी पूर्ण शहरवासियांचं आग्रहाखातर मी आज अपक्ष भरत आहे.
दीपक केसरकरांची पण तुम्ही भेट घेतलेली होती.
दीपक भाई यांचं खूप मोठं म्हणजे शांतपणे ते गडकिल्ला जिंकतात, त्याच्यामुळे त्यांचे पण आदर्श माझ्यासमोर आहे.
एबी फॉर्म संदर्भात भाजपचा केव्हा निर्णय होईल तुमचा?
ते वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. मी सामान्य नागरिक आहे सावंतवाडीची.
Thank you.
युवक युवतींसाठी आहे, स्वच्छतेची आहे आणि आरोग्याची आहे, भरपूर आहे, अंडरग्राऊंड वायरिंग आहे, खूप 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 करायची आहे. ह्याचे आता एका ह्याच्यात सांगू शकत नाही. रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, नारायण राणे साहेब आहेत, नितेशजी राणे आहेत, निलेश राणे आहेत, विशाल परब आहेत, आपलं आदरणीय जनता आहे, सगळ्यांची मी आदर करते आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष म्हणून मला काम करायचं आहे. खूप आनंद वाटते मला. सावंतवाडी शहराचं जनतेचं सेवा करायचं एक संधी मिळालेली आहे. हे खूप आनंदाने मी फॉर्म भरत आहे. आज मी 2 फॉर्म सबमिट करते. एक भारतीय जनता पार्टीचे भरली आणि एक अपक्ष भरलेली आहे. आणि मला वाटतं वरिष्ठ नेत्यांना सावंतवाडी शहरासाठी सेवा करण्यासाठी मला एबी फॉर्मही जोडतील आणि अपक्षसुद्धा फॉर्म मी भरलेले आहे. खूप आनंदाचे क्षण आहे. सावंतवाडी शहराचे वासी माझे खूप प्रेम करतात.